मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Kishakaka's Kitchen खूप मनापासून स्वागत. आपली महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती जी आहे ती विविधतेनं नटलेली आहे. अनेक पारंपरिक पदार्थ आपल्या महाराष्ट्रानं जगाला असे दिलेले आहेत. उदाहरणार्थ पुरणपोळी असेल किंवा उकडीचे मोदक असतील किंवा कोल्हापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर तांबडा पांढरा रस्सा असेल किंवा कोकणी पदार्थ असतील, हे सगळे पदार्थ आपल्या महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीनं जगाला दिलेले आहेत. यातलीच एक पारंपरिक रेसिपी उकड हंडी, जी प्रामुख्यानं उत्तर कोकणामध्ये केली जाते. डहाणू किंवा त्या साईडचा जो भाग आहे वरच्या कोकणाचा, त्या ठिकाणी ही रेसिपी प्रामुख्याने केली जाते. आणि या रेसिपीमध्ये वेगवेगळ्या भाज्या या हंडीमध्ये शिजवल्या जातात. अतिशय मंद आचेवर या भाज्या अनेक वेळपर्यंत शिजवल्या जातात आणि ही अतिशय पारंपरिक रेसिपी आज आपण आमच्या कोल्हापूरच्या पद्धतीने करणार आहोत, म्हणजे कोल्हापूरचा थोडासा टच त्याला देणार आहोत. या रेसिपीमध्ये भाज्या शिजवल्या जातात त्या मातीच्या भांड्यात शिजवलेल्या असल्यामुळं त्याच्यामध्ये काही घटकांची वाढ होती किंवा आयर्न असेल किंवा कॅल्शियम असेल यासारखे पदार्थ वाढत असतात. त्याच्या बरोबरीनं मंद गॅसवर किंवा मंद आचेवर शिजवलेले असल्यामुळं, अधिक काळ शिजवले असल्यामुळं आणि झाकून शिजवलेले असल्यामुळं हंडीमध्ये सगळे प्रमुख घटक जे असतात ते आतल्या आत राहतात आणि त्यामुळं याची चव अतिशय सुंदर लागते. चला तर मग करूया आपण ही आपली आजची उकड हंडीची रेसिपी. मित्रांनो, या अतिशय पारंपरिक उकड हंडीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊ. या मोसमामध्ये मिळणाऱ्या सगळ्या ताज्या भाज्या तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये घेतल्यात तर चालेल. यामध्ये आपण इथे घेतलेला आहे बटाटा, वांग, मेथीची पानं घेतलेली आहेत, मुळा घेतलेला आहे, मटार किंवा हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर वरणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर रताळे घेतलेले आहे आणि गाजर घेतलेलं आहे. याच्याशिवाय या रेसिपीसाठी सगळ्यात महत्त्वाची घटक, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे हा मसाला. या मसाल्यामध्ये आपण खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि हे जे वाटण केलेलं आहे ते आपण खलबत्त्यामध्ये केलेलं आहे, कारण त्याची चव वेगळी लागते. त्याच्याशिवाय आपण कोल्हापुरी लाल तिखट पूड किंवा कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे किंवा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कारण याला आपण आपल्या पद्धतीने किंवा कोल्हापूरच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे इथं आपण घेतलेली आहे ती कोल्हापूरची लाल चटणी घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. त्याच्याशिवाय थोडं आपल्याला तेल लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मातीची हंडी, कारण हे सगळे घटक आपण मातीच्या हंडीमध्ये घालून ते शिजवणार आहोत. आणि त्याच्यासाठी अनेक सगळ्यात महत्त्वाचा घटक लागतो तो म्हणजे केळीचं पान. या पानाचा वापर आपण आज हंडीमध्ये घालण्यासाठी करणार आहोत. त्याच्यावर भाज्या घालणार आहोत, वरून परत केळीचं पान घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे बंद करून किंवा पॅक करून आपण मंद आचेवर आपण ही डिश शिजवून घेणार आहोत. चला तर मग करूया ही आपल्याची अतिशय पारंपरिक अशी उकड हंडीची रेसिपी. सर्वप्रथम आपण या सगळ्या भाज्या एकत्र करून त्याला मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी इथं आपण पहिल्यांदा खाली बटाटे घालून घेऊ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वांग्याचे तुकडे घालून घेऊ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मुळ्याचे तुकडे घालून घेऊ, त्यानंतर रताळ्याचे तुकडे घालून घेऊ. यामध्येच आपण हे वरणा किंवा पावटा घालून घेणार आहोत. त्यानंतर मटार घालून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये गाजराचे तुकडे घालून घेणार आहोत. यानंतर याच्यामध्ये आपण मेथी घालून घेऊ, याच्यामध्येच कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण या पद्धतीनं एकत्र मिसळून घेणार आहोत. आणि याच्यावरती हा मसाला जो आपण करून घेतलेला आहे, खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर, हा सगळा मसाला घालायचा आहे. याच्यामध्ये कोल्हापुरी तिखट घालून घेणार आहोत किंवा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यात थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आणि या सगळं साहित्य या भाज्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यामध्ये या भाज्या सगळ्या व्यवस्थित मिसळून घ्यायच्या आहेत आणि याच्यावर अगदी थोडं म्हणजे 1 ते 2 चमचे याच्यावर फक्त आपण तेल घालून घेणार आहोत आणि यामध्ये परत या भाज्या सगळ्या मिसळून घ्यायच्या. आणि या मॅरिनेशनमध्ये या भाज्या आपण चांगल्या मुरू देणार आहोत. एक अर्धा तास आपण याच्यामध्ये या भाज्या ठेवून द्यायच्या.
भाज्या आपल्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण इथं शेगडी पेटवून घेऊ.
मित्रांनो, ही केळीची पानं आपल्याला त्या हंडीमध्ये ठेवायची आहेत. त्यासाठी आपल्याला ही थोडी जाळावरून अशी भाजून घेतलीत की ही पानं जी असतात ती मऊ होतात आणि त्यांच्याबरोबर काम करणं शक्य होतं, लवचिक होतात. नाहीतर ती पानं तुटण्याची शक्यता असते. त्यामुळं जाळावरून अशी थोडी गरम करून घ्या. या पद्धतीनं हे पान आपण या हंडीमध्ये घालून घेणार आहोत.
या पद्धतीनं हे जे पान आहे ते आपण या हंडीमध्ये आत घालून घेणार आहोत. या पद्धतीनं हे पान व्यवस्थित हंडीमध्ये आत बसवून घ्या. मध्ये जागा तयार होईल, त्या जागेमध्ये आपल्याला या सगळ्या भाज्या ज्या आहेत मॅरिनेट केलेल्या त्या घालून आपण शिजायला ठेवणार आहोत. या मॅरिनेशनला भाज्या ठेवून आपला अर्धा तास झालेला आहे. आता आपण या भाज्या सगळ्या ज्या आहेत त्या या हंडीमध्ये भरून घेणार आहोत. त्यासाठी आपण मोठ्या भाज्या ज्या असतील त्या हंडीच्या खाली घाला. मोठे मोठे भाज्यांचे जे तुकडे असतील ते हंडीच्या खाली घाला. मोठे तुकडे खाली घालण्याचं कारणच हे की मोठे तुकडे जर तुमचे खाली असतील तर भाज्यांना उष्णता जरी जास्त लागली तरी त्या व्यवस्थित शिजतात. या आपण 3 स्टेजमध्ये भाज्या घालणार आहोत. पहिल्यांदा मोठ्या भाज्या घालायच्या आहेत, गाजर, मुळा, वांग, बटाटा यासारखे जे मोठे मोठे भाज्यांचे तुकडे असतील ते खाली घालून घ्या आणि वरच्या बाजूला बाकीच्या ज्या दाण्याच्या भाज्या ज्या असतील त्या त्याच्या वरच्या बाजूला घालून घ्यायच्या. आता या प्रकारचे दाणे जे आहेत, ते आपण याच्यावरती घालून घेणार आहोत. आणि पालेभाज्या ज्या आहेत, या पालेभाज्या ज्या आहेत त्या आपण सगळ्यात वरती घालून घेणार आहोत, ज्याच्यामुळं भाज्या शिजताना एका व्यवस्थित पद्धतीने शिजतात. मोठे तुकडे खाली असल्यामुळे त्यांना जास्त उष्णता मिळते, ते चांगले शिजतात. मध्यम आकाराच्या दाण्यांचे जे तुकडे दाणे जे आहेत ते मध्ये असल्यामुळं त्यांना उष्णता कमी मिळते, तेही व्यवस्थित शिजतात. आणि सगळ्यात शेवटी पालेभाज्यांना तर उष्णता फार कमी लागते, त्यामुळं पालेभाज्या वरती असल्यामुळं त्याही व्यवस्थित शिजतात. या पद्धतीनं आपली ही हंडी भरून झालेली आहे. या हंडीमध्ये आपण हे पान घालून घेणार आहोत. पानानं हे पॅक करून घ्यायचं आहे परत वरच्या बाजूनं. आणि याच्यावरती हे जे टोपण आहे हे टोपण आपण याच्यावरती व्यवस्थित ठेवून घेणार आहोत. ही हंडी जी आहे ती आपण एकदम कमी आचेवर ही आपण कमीत कमी 40 ते 50 मिनिटं शिजवून घेणार आहोत. या भाज्या स्लो कुकिंग केल्यामुळं याचे सगळे पौष्टिक घटक जे आहेत ते भाज्यांमध्येच राहतात, त्याची चव वाढते आणि त्या पचायला अतिशय सोप्या होतात आणि मातीच्या भांड्यात शिजवल्यामुळं त्याची पौष्टिकता आणि वाढलेली असते. चला तर मग आता हे भांडं आपण आपल्या जाळावर ठेवून घेऊ. ही आपला निखारे आता चांगले पेटलेले आहेत. या निखाऱ्यावर आपण मंद आचेवर चांगलं शिजवून घेणार आहोत. ही हंडी आता आपण या शेगडीवर व्यवस्थित ठेवून साधारण भाज्या पूर्ण शिजेपर्यंत आपण याच्यावर ही हंडी अशीच ठेवणार आहोत. मित्रांनो, आता ही आपली हंडी झालेली आहे, 50 मिनटं झालेली आहेत, ही शिजलेली आहे चांगली. आपण आता ही काढून घेऊ. मित्रांनो, ही हंडी झालेली आहे आपली, ही आपली हंडी झालेली आहे. आता आपण याची पानं काढून घेऊ. या पद्धतीनं वरती घातलेली पानं काढून घेऊ आणि ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, आपले हे व्यवस्थित शिजलेले आहेत. या पद्धतीनं या भाज्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण या सगळ्या भाज्या या पानावर काढून घेऊ. या भाज्या ज्या आहेत त्या या भाज्या व्यवस्थित आपण. मित्रांनो, अशा तऱ्हेने ही आपली उकड हंडीची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही तो करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.